नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी आपण नेहमी नवनवीन प्रकारच्या सिल्कच्या किंवा डिझायनर साड्यांचे कलेक्शन पाहत असतो आणि मग त्यानुसार आपण कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे ठरवत असतो. तर लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठीच्या नवनवीन साड्यांचे कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशी जॉर्जेट फॅब्रिकची व्हायब्रंट लुक असलेली, शायनी इफेक्ट असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीवरील ब्लाऊजच्या फ्रंट आणि बॅक नेकवर देखील वेल्वेट आणि सिक्वेन्सचे वर्क केलेले आहे. या साडीला व्हायब्रंट लुक असल्यामुळे तुम्ही ही साडी कार्यक्रमांमध्ये तसेच पार्टी फंक्शनमध्ये सहजपणे नेसू शकता आणि यातील सगळेच कलर खूपच आकर्षक आहेत. नंबर दोन, सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशी ऑर्गन्झा सिल्क फॅब्रिकची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर लेहरिया पॅटर्नमध्ये सिल्वर जरीचे वर्क केलेले आहे आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा फुल वर्क असलेला डिझायनर लुकचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या डुएल कलर असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर जरीचे वर्क केलेले आहे आणि या साडीचे काठ सुद्धा खूपच आकर्षक आहेत. या साडीमध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्या अशा क्रश पॅटर्नच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीच्या बॉर्डरवर एम्ब्रॉयडरी वर्क, सिक्वेन्स वर्क आणि कटवर्क केलेले असल्याने ही साडी खूपच उठावदार आणि आकर्षक वाटते आणि साडीसोबतच ब्लाऊजवर देखील वर्क केलेले आहे. सध्या अशी चिनॉन जॉर्जेट फॅब्रिकची डुएल शेड असलेली मग्गम वर्कची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि साडीसोबतच खूप आकर्षक असा हेवी वर्क असलेला रेडीमेड ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा जिमीचू फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीवर खूप आकर्षक असे सिक्वेन्सचे वर्क देखील केलेले आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा डिझायनर लुकचा ब्लाऊज असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. जर तुम्हाला लाईट वेट, ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुकची साडी हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारची लिनन ऑर्गन्झा साडी ट्राय करू शकता. या साडीसोबतच डिझायनर कॉन्ट्रास्ट रंगाचा काथा वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या अशा क्रेप डोला सिल्क फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर खूप सुंदर असे गोल्डन आणि सिल्वर जरीचे वर्क केलेले आहे आणि यामध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीच्या पल्लूला खूप आकर्षक असे टसल्स देखील लावलेले आहेत. सध्या अशा सॉफ्ट ऑर्गन्झा टिश्यू सिल्क साड्यांचा खूप ट्रेंड आहे आणि यामध्ये बरेच नवनवीन कलर सुद्धा पाहायला मिळतात. नेहमीपेक्षा वेगळ्या पण ट्रेंडी आणि ट्रेडिशनल लुकसाठी तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.